सर, आज जोगेश्वरी ग्रुप ग्रामपंचायतची मासिक सर्वसाधारण सभा झाली, काय निर्णय झाला त्याच्यामध्ये?
यामध्ये सरपंच अध्यक्ष योगिताताई आरगडे यांच्या अध्यक्षतेखाली मासिक मिटिंगची सभा झाली. या सभामध्ये सर्व सदस्यांनी असं सांगितलं की ही ग्रामपंचायतचा विस्तार वाढलेला असल्यामुळं हे ग्रामपंचायत विभक्त व्हावं म्हणून हा ठराव सर्वमते मंजूर झाला.
अच्छा, त्याच्यात काही विरोध वगैरे झाला आहे का?
काय कोणी कोणाचं मत त्यांनी मांडलेलं आहे बा, काही ग्रामसभा नंतर घ्या, थांबा, नगरपंचायत करा. पण जे मासिक मिटिंगमध्ये बहुमत पाहिजे ते बहुमत ग्रामपंचायत विभक्ती करण्यासाठी झालेलं आहे आणि विभक्ती करण्यासाठी सदस्य सर्वमते ठराव झालेला आहे.
पुढची प्रोसिजर कशी राहणार आहे?
आता यानंतर सर्वांचं असं म्हणणं आहे की बा ग्रामसभा घेऊन, कारण जनता मायबाप असते, त्यांना अधिकार असतो, कारण आजही आम्ही जनतामुळे इथं बसलेलो आहे, म्हणून ग्रामसभेमध्ये घेऊन हा विषय पुढे न्यायचा आणि त्यानंतर हा पुढच्या प्रोसेससाठी पाठवून द्यायचा आहे.
अच्छा, विभक्तीकरणामुळे काही फायदे होतील का तोटे होतील, काय वाटतंय तुम्हाला?
फायदे होण्याचं कारण आहे की जर आता एक लोकप्रतिनिधी एवढ्या 22-24 हजार लोकांना बघतो, तर जर प्रत्येक ठिकाणी 3 सरपंच झाले तर त्याचं जास्त लक्ष त्या गावावर राहील. जसं आता जोगेश्वरीसारखं मोठं गाव आहे, इथं सेपरेट सरपंच भेटला तर इथं लोकांना जास्त वेळ देता येईल. आंबेडकर नगर असो, गाव जोगेश्वरी गाव असो प्रॉपर, जसं कमळापूर गाव आहे त्यांनाही जास्त वेळ देता येईल. नगर नायगाव बकवाल नगर आहे त्यांनाही जास्त वेळ देता येईल. आणि लोकप्रतिनिधी वाढल्याने गावाचा विकास जास्त झपाट्याने होईल आणि ज्याची त्याची त्या गावाचं उत्पन्न आणि त्या गावाच्या महसूलने त्या गावाचा विकास होईल.
हे ग्रामसभा केव्हा आयोजित केली जातील?
ते आता तो अधिकार अध्यक्षाचा असतो, त्याबद्दल माझं बोलणं उचित नाही. अध्यक्ष आणि ग्राम सचिव जे निर्णय घेतील तेव्हा ते ग्रामसभा काढतील, ते आपल्याला जनताला ते मान्य राहील आणि ते दौंडी देऊन सर्वांना कळवते. तो अधिकार अध्यक्षाचा आणि सचिवचा आहे.
जनतेला या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार?
मी हीच विनंती करणार की आपण बघतोय रांजणगाव झालं, इटावा झालं, घाणेगाव झाले, सगळ्या ग्रामपंचायती ज्या छोट्या छोट्या होत्या त्या विभक्ती झाल्या. जोगेश्वरीसारखी एवढी मोठी ग्रामपंचायत आहे, तर या ग्रामपंचायतला विभक्ती होऊन इथला विकास व्हावा, कुठंतरी डेव्हलपमेंट व्हावा, हीच मी जनताला सहकार्य विनंती करेन की सगळेजण या संघ येऊन एकजुटीने सगळेजण लढावं, ही सर्व जनतासाठी मी विनंती करतो.
चालेल.